करुणा मुंडेंचं कौटुंबिक हिंसाचार प्रकरण आणि कृषी विभागातील घोटाळा या सगळ्या प्रकरणामुळे मागच्या काही महिन्यापासून धनंजय मुंडेंच्या मागे एका प्रकारे साडेसातीच लागली होती. मात्र एवढ्या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडेंना आता काही प्रमाणात दिलासा मिळालाय. कारण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी समोर आणलेल्या घोटाळा प्रकरणी आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे. खरं तर सध्या माणिकराव कोकाटेंच्या रम्मी प्रकरणामुळे राज्यात कृषी मंत्रीपद चांगलंच चर्चेत आलंय आणि कृषी मंत्री पदावर असलेल्या माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने घोटाळ्यात अडकतोच असं बोललं गेलं. हे सगळं असताना आता राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या काळातल्या घोटाळ्यापासून सुटका झाली आहे. पण ज्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे ते प्रकरण नेमकी काय होतं आणि तेव्हा अंजली दमानिया यांनी त्यांच्या त्यांच्यावर काय आरोप केले होते आणि मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर आता दामणे यांची भूमिका काय असणार आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सत्ता स्थापनेनंतर अवघ्या काही दिवसातच अवघ्या महाराष्ट्रात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चांगलाच हादरला. ज्यानंतर काहीच दिवसात त्या हत्या प्रकरणाचा धनंजय मुंडेंशी संबंध असल्याची चर्चा होऊ लागली. त्यामुळे शपथविधीनंतर अवघ्या काही दिवसातच त्यांचा मंत्रिपद धोक्यात आलं. ते सगळं प्रकरण सुरू होतं तेवढ्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आणि त्या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलेच धारेवर धरलं गेलं होतं. हे आरोप करताना दामणे यांनी काही पुरावे सादर केले होते, ज्यात त्यांनी सोयाबीन, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी सरकारने जी योजना सुरू केली होती त्या योजनेचा उल्लेख आला आणि त्या योजनेतील नियमाचा धाब्यावर बसून मुंडेंनी कोट्यवधीचा घोटाळा केला, गंभीर आरोप केले. या प्रकरणात काही वस्तू खरेदी करण्याच्या आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना द्यायच्या असं ठरवलं होतं. यासाठी यात एम I D सीचा देखील सहभागी करण्यात आलं. या संदर्भात बारा मार्च आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसला दोन जी आर काढण्यात आले. त्यानुसार कापूस गोळा करण्याच्या bag, nano urea, nano D O B फवारणी पंप अशा वस्तूची खरेदी करण्यात आली. मात्र या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा महाग करण्यात आली असा दावा देखील दामणे यांनी केला होता आणि त्या महाग भावात खरेदी केलेल्या वस्तूमुळे राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आलेला नाहीये असा आरोप केला होता. हे आरोप करताना त्यांनी सादर केलेल्या पुराव्यामध्ये त्या वस्तूची किंमत देखील नमूद केली होती, ज्यामुळे ब्याण्णव रुपये खरेदीची नॅनो युरियाची बॉटल दोनशे वीस रुपयांना घेतली तर पाचशे सत्तावन्न रुपये किमतीची कापूस गोळा करण्याची बॅग बाराशे रुपयांना घेतली, तसंच चोवीसशे रुपयाचा फवारणी पंप पस्तीसशे रुपयांना खरेदी केली अशा आकडेवारी मांडली. आणि विशेष म्हणजे यासाठी टेंडरची प्रक्रिया पूर्ण न करण्यास कच्चा विकत घेण्यासाठी पैसे देण्यात आले होते असा दावा केला. आणि या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा जास्त किमतीने झाली असल्याने यात सुमारे पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला असा आरोप केला होता. त्या प्रकरणी तेव्हा धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं गेलं होतं. तसेच भाजप आमदार सुरेश धस यांनी या कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करणार असल्याची थेट धमकी दिली होती. म्हणजेच काय तर राज्यात एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना असं दुसरीकडे अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलंच धारेवर धरलं. एवढंच नाही तर या मुद्द्यासाठी तुषार पडगिलवार यांनी थेट कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र आता तब्बल पाच महिन्यानंतर हायकोर्टाने या प्रकरणावर निकाल दिला, ज्यात सरकारच्या खरेदी प्रक्रिया पारदर्शक आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरण्यात आलं. यावेळी धनंजय मुंडेंवर असलेल्या भ्रष्टाचारांचे आरोप फेटाळण्यात लावले. तसेच खोटी आणि बिनबुडाची तक्रार दाखल करून कोर्टाचा वेळ वाया घातल्याबद्दल याचिकेकर्ते तुषार पडगिलवार यांना एक लाख रुपयाचा दंड थोपवलाय. आणि त्याचबरोबर आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली. मात्र या प्रकरणी जरी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली असली तरी आता दामणे यांनी थेट हायकोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज केलाय आणि वकिलांनी चुकीच्या पद्धतीने कोर्टापुढे गोष्टी मांडल्या असं सांगत निकालात आढळलेल्या त्रुटी माध्यमापुढे मांडल्या त्यांनी. त्यामुळे आता दामणे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उच्च न्यायालयाच्या वतीने काय भूमिका घेण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडची दहशत, करुणा मुंडेंचं कौटुंबिक हिंसाचार प्रकरण आणि कृषी विभागातील घोटाळा या सगळ्या प्रकरणामुळे मागच्या काही महिन्यापासून धनंजय मुंडेंच्या मागे एका प्रकारे साडेसातीच लागली होती. मात्र एवढ्या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडेंना आता काही प्रमाणात दिलासा मिळालाय. कारण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी समोर आणलेल्या कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे. खरं तर सध्या गाजत असलेल्या माणिकराव कोकाटेंच्या रम्मी प्रकरणामुळे राज्यात कृषी मंत्रीपद चांगलंच चर्चेत आलंय आणि कृषी मंत्री पदावर असलेल्या माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने घोटाळ्यात अडकतोच असं बोललं गेलं. हे सगळं असताना आता राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या काळातल्या घोटाळ्यापासून सुटका झाली आहे. पण ज्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे ते प्रकरण नेमकी काय होतं आणि तेव्हा अंजली दमानिया यांनी त्यांच्या त्यांच्यावर काय आरोप केले होते आणि मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर आता दामणे यांची भूमिका काय असणार आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सत्ता स्थापनेनंतर अवघ्या काही दिवसातच अवघ्या महाराष्ट्रात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चांगलाच हादरला, ज्यानंतर काहीच दिवसात त्या हत्या प्रकरणाचा धनंजय मुंडेंशी संबंध असल्याची चर्चा होऊ लागली. त्यामुळे शपथविधीनंतर अवघ्या काही दिवसातच त्यांचा मंत्रिपद धोक्यात आलं. ते सगळं प्रकरण सुरू होतं तेवढ्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आपल्या कृषी मंत्रिपदाच्या कार्यकाळात जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आणि त्या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलेच धारेवर धरलं गेलं होतं. हे आरोप करताना दामणे यांनी काही पुरावे सादर केले होते, ज्यात त्यांनी सोयाबीन, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी सरकारने जी योजना सुरू केली होती त्या योजनेचा उल्लेख आला आणि त्या योजनेतील नियमाचा धाब्यावर बसून मुंडेंनी कोट्यवधीचा घोटाळा केला, गंभीर आरोप केले. या प्रकरणात काही वस्तू खरेदी करण्याच्या आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना द्यायच्या असं ठरवलं होतं. यासाठी यात एम I D सीचा देखील सहभागी करण्यात आला. या संदर्भात बारा मार्च आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसला दोन जी आर काढण्यात आले. त्यानुसार कापूस गोळा करण्याच्या bag, nano urea, nano D O B, फवारणी पंप अशा वस्तूची खरेदी करण्यात आली. मात्र या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा महाग करण्यात आली असा दावा देखील दामणे यांनी केला होता आणि त्या महाग भावात खरेदी केलेल्या वस्तूमुळे राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आलेला नाहीये असा आरोप केला होता. हे आरोप करताना त्यांनी सादर केलेल्या पुराव्यामध्ये त्या वस्तूची किंमत देखील नमूद केली होती, ज्यामुळे ब्याण्णव रुपये खरेदीची नॅनो युरियाची बॉटल दोनशे वीस रुपयांना घेतली तर पाचशे सत्तावन्न रुपये किमतीची कापूस गोळा करण्याची बॅग बाराशे रुपयांना घेतली, तसंच चोवीसशे रुपयाचा फवारणी पंप पस्तीसशे रुपयांना खरेदी केली अशा आकडेवारी मांडली. आणि विशेष म्हणजे यासाठी टेंडरची प्रक्रिया पूर्ण न करण्यास कच्चा विकत घेण्यासाठी पैसे देण्यात आले होते असा दावा केला. आणि या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा जास्त किमतीने झाली असल्याने यात सुमारे पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला असा आरोप केला होता. त्या प्रकरणी तेव्हा धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं गेलं होतं. तसेच भाजप आमदार सुरेश धस यांनी या कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करणार असल्याची थेट धमकी दिली होती. म्हणजेच काय तर राज्यात एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना असं दुसरीकडे अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलंच धारेवर धरलं. एवढंच नाही तर या मुद्द्यासाठी तुषार पडगिलवार यांनी थेट कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र आता तब्बल पाच महिन्यानंतर हायकोर्टाने या प्रकरणावर निकाल दिला, ज्यात सरकारच्या खरेदी प्रक्रिया पारदर्शक आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरण्यात आलं.
यावेळी धनंजय मुंडेंवर असलेल्या भ्रष्टाचाराचे आरोप फेटाळण्यात लावले. तसेच खोटी आणि बिनबुडाची तक्रार दाखल करून कोर्टाचा वेळ वाया घातल्याबद्दल याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांना एक लाख रुपयाचा दंड थोपवलाय. आणि त्याचबरोबर आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली. मात्र या प्रकरणी जरी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली असली तरी आता दामणे यांनी थेट हायकोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज केलाय आणि वकिलांनी चुकीच्या पद्धतीने कोर्टापुढे गोष्टी मांडल्या असं सांगत निकालात आढळलेल्या त्रुटी माध्यमापुढे मांडल्या त्यांनी. त्यामुळे आता दामणे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उच्च न्यायालयाच्या वतीने काय भूमिका घेण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडची दहशत, करुणा मुंडेंचं कौटुंबिक हिंसाचार प्रकरण आणि कृषी विभागातील घोटाळा या सगळ्या प्रकरणामुळे मागच्या काही महिन्यापासून धनंजय मुंडेंच्या मागे एका प्रकारे साडेसातीच लागली होती. मात्र एवढ्या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडेंना आता काही प्रमाणात दिलासा मिळालाय. कारण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी समोर आणलेल्या कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे. खरं तर सध्या गाजत असलेल्या माणिकराव कोकाटेंच्या रम्मी प्रकरणामुळे राज्यात कृषी मंत्रीपद चांगलंच चर्चेत आलंय आणि कृषी मंत्री पदावर असलेल्या माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने घोटाळ्यात अडकतोच असं बोललं गेलं. हे सगळं असताना आता राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या काळातल्या घोटाळ्यापासून सुटका झाली आहे. पण ज्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे ते प्रकरण नेमकी काय होतं आणि तेव्हा अंजली दमानिया यांनी त्यांच्या त्यांच्यावर काय आरोप केले होते आणि मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर आता दामणे यांची भूमिका काय असणार आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सत्ता स्थापनेनंतर अवघ्या काही दिवसातच अवघ्या महाराष्ट्रात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चांगलाच हादरला. ज्यानंतर काहीच दिवसात त्या हत्या प्रकरणाचा धनंजय मुंडेंशी संबंध असल्याची चर्चा होऊ लागली. त्यामुळे शपथविधीनंतर अवघ्या काही दिवसातच त्यांचा मंत्रिपद धोक्यात आलं. ते सगळं प्रकरण सुरू होतं तेवढ्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आणि त्या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलेच धारेवर धरलं गेलं होतं. हे आरोप करताना दामणे यांनी काही पुरावे सादर केले होते, ज्यात त्यांनी सोयाबीन, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी सरकारने जी योजना सुरू केली होती त्या योजनेचा उल्लेख आला आणि त्या योजनेतील नियमाचा धाब्यावर बसून मुंडेंनी कोट्यवधीचा घोटाळा केला, गंभीर आरोप केले. या प्रकरणात काही वस्तू खरेदी करण्याच्या आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना द्यायच्या असं ठरवलं होतं. यासाठी यात एम I D सीचा देखील सहभागी करण्यात आला. या संदर्भात बारा मार्च आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसला दोन जी आर काढण्यात आले. त्यानुसार कापूस गोळा करण्याच्या bag, nano urea, nano D O B फवारणी पंप अशा वस्तूची खरेदी करण्यात आली. मात्र या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा महाग करण्यात आली, असा दावा देखील दामणे यांनी केला होता. आणि त्या महाग भावात खरेदी केलेल्या वस्तूमुळे राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आलेला नाहीये, असा आरोप केला होता. त्यांनी सादर केलेल्या पुराव्यामध्ये त्या वस्तूची किंमत देखील नमूद केली होती, ज्यामुळे ब्याण्णव रुपये खरेदीची नॅनो युरियाची बॉटल दोनशे वीस रुपयांना घेतली तर पाचशे सत्तावन्न रुपये किमतीची कापूस गोळा करण्याची बॅग बाराशे रुपयांना घेतली, तसंच चोवीसशे रुपयाचा फवारणी पंप पस्तीसशे रुपयांना खरेदी केली अशा आकडेवारी मांडली. आणि विशेष म्हणजे यासाठी टेंडरची प्रक्रिया पूर्ण न करण्यास कच्चा विकत घेण्यासाठी पैसे देण्यात आले होते असा दावा केला. आणि या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा जास्त किमतीने झाली असल्याने यात सुमारे पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला असा आरोप केला होता. त्या प्रकरणी तेव्हा धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं गेलं होतं. तसेच भाजप आमदार सुरेश धस यांनी या कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करणार असल्याची थेट धमकी दिली होती. म्हणजेच काय तर राज्यात एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना असं दुसरीकडे अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलंच धारेवर धरलं. एवढंच नाही तर या मुद्द्यासाठी तुषार पडगिलवार यांनी थेट कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र आता तब्बल पाच महिन्यानंतर हायकोर्टाने या प्रकरणावर निकाल दिला, ज्यात सरकारच्या खरेदी प्रक्रिया पारदर्शक आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरण्यात आलं. यावेळी धनंजय मुंडेंवर असलेल्या भ्रष्टाचारांचे आरोप फेटाळण्यात लावले. तसेच खोटी आणि बिनबुडाची तक्रार दाखल करून कोर्टाचा वेळ वाया घातल्याबद्दल याचिकेकर्ते तुषार पडगिलवार यांना एक लाख रुपयाचा दंड थोपवलाय. आणि त्याचबरोबर आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली. मात्र या प्रकरणी जरी धनंजय मुंडेंची निर्दोष मुक्तता झाली असली तरी आता दामणे यांनी थेट हायकोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज केलाय आणि वकिलांनी चुकीच्या पद्धतीने कोर्टापुढे गोष्टी मांडल्या असं सांगत निकालात आढळलेल्या कृती माध्यमापुढे मांडल्या त्यांनी. त्यामुळे आता दामणे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उच्च न्यायालयाच्या वतीने काय भूमिका घेण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडची दहशत, करुणा मुंडेंचं कौटुंबिक हिंसाचार प्रकरण आणि कृषी विभागातील घोटाळा या सगळ्या प्रकरणामुळे मागच्या काही महिन्यापासून धनंजय मुंडेंच्या मागे एका प्रकारे साडेसातीच लागली होती. मात्र एवढ्या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडेंना आता काही प्रमाणात दिलासा मिळालाय. कारण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी समोर आणलेल्या कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे.
खरं तर सध्या गाजत असलेल्या माणिकराव कोकाटेंच्या रम्मी प्रकरणामुळे राज्यात कृषी मंत्री पद चांगलंच चर्चेत आलंय आणि कृषी मंत्री पदावर असलेल्या माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने घोटाळ्यात अडकतोच असं बोललं गेलं. हे सगळं असताना आता राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या काळातल्या घोटाळ्यापासून सुटका झाली आहे. पण ज्या प्रकरणात आता धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली आहे ते प्रकरण नेमकी काय होतं आणि तेव्हा अंजली दमानिया यांनी त्यांच्या त्यांच्यावर काय आरोप केले होते आणि मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर आता दमानिया यांची भूमिका काय असणार आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सत्ता स्थापनेनंतर अवघ्या काही दिवसातच अवघ्या महाराष्ट्रात संतोष देशमुख हे चांगलाच हादरला, ज्यानंतर काहीच दिवसात त्या हत्या प्रकरणाचा धनंजय मुंडेंशी संबंध असल्याची चर्चा होऊ लागली. त्यामुळे शपथविधीनंतर अवघ्या काही दिवसातच त्यांचा मंत्रिपद धोक्यात आलं. ते सगळं प्रकरण सुरू होतं तेवढ्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आपल्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आणि त्या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलेच धारेवर धरलं गेलं होतं. हे आरोप करताना दमानिया यांनी काही पुरावे सादर केले होते, ज्यात त्यांनी सोयाबीन, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना बळकटी देण्यासाठी सरकारने जी योजना सुरू केली होती त्या योजनेचा उल्लेख आला आणि त्या योजनेतील नियमाचा धाब्यावर बसून मुंडेंनी कोट्यवधीचा घोटाळा केला, गंभीर आरोप केले. या प्रकरणात काही वस्तू खरेदी करण्याच्या आणि त्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना द्यायच्या असं ठरवलं होतं. यासाठी यात एम I D सीचा देखील सहभागी करण्यात आला. या संदर्भात बारा मार्च आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसला दोन जी आर काढण्यात आले. त्यानुसार कापूस गोळा करण्याच्या bag, nano urea, nano D O B फवारणी पंप अशा वस्तूची खरेदी करण्यात आली. मात्र या वस्तूची खरेदी बाजारभावापेक्षा महाग करण्यात आली असा दावा देखील दमानिया यांनी केला होता आणि त्या महाग भावात खरेदी केलेल्या वस्तूमुळे राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आलेला नाहीये असा आरोप केला होता. हे आरोप करताना त्यांनी सादर केलेल्या पुराव्यामध्ये त्या वस्तूची किंमत देखील नमूद केली होती, ज्यामुळे ब्याण्णव रुपये खरेदीची नॅनो युरियाची बॉटल दोनशे वीस रुपयांना घेतली तर पाचशे सत्तावन्न रुपये किमतीची कापूस गोळा करण्याची बॅग बाराशे रुपयांना घेतली, तसंच चोवीसशे रुपयाचा फवारणी पंप पस्तीसशे रुपयांना खरेदी केली अशा आकडेवारी मांडली. आणि विशेष म्हणजे यासाठी टेंडरची प्रक्रिया पूर्ण न करण्यास कच्चा विकत घेण्यासाठी पैसे देण्यात आले होते असा दावा केला आणि या बाजारभावापेक्षा जास्त किमतीने झाली असल्याने यात सुमारे पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला असा आरोप केला होता. त्या प्रकरणी तेव्हा धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं गेलं होतं. तसेच भाजप आमदार सुरेश धस यांनी या कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करणार असल्याची थेट धमकी दिली होती.
म्हणजेच काय तर राज्यात एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असतानाच दुसरीकडे अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी या प्रकरणावरून देखील मुंडेंना चांगलंच धारेवर धरलं. एवढंच नाही तर या मुद्द्यासाठी तुषार पडगिलवार यांनी थेट कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र आता तब्बल पाच महिन्यानंतर हायकोर्टाने या प्रकरणावर निकाल दिला, ज्यात सरकारच्या खरेदी प्रक्रिया पारदर्शक आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरण्यात आलं. यावेळी धनंजय मुंडेंवर असलेल्या भ्रष्टाचाराचे आरोप फेटाळण्यात लावले. तसेच खोटी आणि बिनबुडाची तक्रार दाखल करून कोर्टाचा वेळ वाया घातल्याबद्दल याचिकाकर्ते तुषार.